कस्पटे वस्ती वाकडमध्ये काकड आरती सोहळ्याची मोठ्या उत्साहाने सांगता करण्यात आली आहे. महिनाभर चाललेल्या या सोहळ्याला दररोज भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. काकड आरती सोहळ्याची सांगता हरिभक्त पारायण तुषार महाराज दळवी यांच्या कृष्णचरित्र या कालाच्या कीर्तनाने झाली. कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत महिनाभर चाललेल्या सोहळ्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट आणि श्री संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ यांच्या माध्यमातून या काकड आरतीचे सोहळ्याचे आयोजन दरवर्षी पारंपरिक व धार्मिक पद्धतीने केलं जातं. या काकड आरती सोहळ्याला दररोज मोठ्या संख्येने भाविक विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उपस्थित असतात. दररोज लोकांची असणारी उपस्थिती यावर या परिसरामध्ये एक वारकरी संप्रदायाचं धार्मिक वातावरण निर्माण झालेलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील अनेक महाराज, गायक, वादक, वारकरी, पायी वारी करणारे अनेक वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने महिला, युवक, विविध सोसायटीतील नागरिक आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.